हाय फ्रेंड, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे कशा बॅड हॅबिट्स ब्रेक करायच्या. ज्या बॅड हॅबिट्स तुम्हाला लागलेल्या आहेत किंवा आहेत त्यांच्यापासून सुटकारा छुटकारा कसा मिळवायचा याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आज बोलणार आहे. तर बॅड हॅबिट्स नेमक्या कुठल्या, ठीक आहे, खूप लांबपर्यंत जाऊ नका, मी सांगते. आता ज्या स्टेजला तुम्ही आहात, दहावीमध्ये आहात, तर तेव्हा तुम्हाला काय बॅड हॅबिट्स असतील. समजा तुमचं पुअर टाइम मॅनेजमेंट असेल किंवा तुम्ही होमवर्क म्हणजे जो तुम्हाला होमवर्क दिलेला आहे तो तुम्ही टाइमवरती कंप्लीट करत नसाल, किंवा तुम्ही झोप व्यवस्थित घेत नसाल फोनच्या नादामध्ये. त्यानंतर प्रोक्रास्टिनेशन म्हणजे जर तुम्ही स्टडीचं शेड्यूल ठरवलंय तर त्या शेड्यूलनुसार तुम्ही वागत नसाल, किंवा अनहेल्दी इटिंग. तर हा सगळ्यात मोठा म्हणजे काय म्हणू, ही सगळ्यात मोठी बॅड हॅबिट आहे की अनहेल्दी आपण खात असतो, ठीक आहे. किंवा डिस्ट्रॅक्शन असेल जे काय या वयामध्ये होत असतं, ठीक आहे. अशा भरपूर साऱ्या हॅबिट्स आहेत बॅड हॅबिट्स ज्यांच्यापासून आपण लांब राहिलं पाहिजे किंवा ऍटलीस्ट आपण ट्राय केला पाहिजे त्यांच्यापासून थोडं लांब राहायचं, ठीक आहे. तर यापासून आपण कसं लांब राहायचं याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. पण तत्पूर्वी बघा, आपण आपल्या दहावीची बॅच लॉन्च केलेली आहे दोन हजार चोवीस पंचवीस इयर साठी, ठीक आहे. याचे फीचर्स आपण थोडक्यात बघू आणि नंतर आपल्या मेन विषयाकडे वळणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला म्हणजे यामध्ये तुम्हाला मिळत आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, ठीक आहे, म्हणजेच पीवायक्यूज जे इम्पॉर्टंट ठरणार आहे तुमच्या लास्ट वाल्या एक्झाम साठी, ठीक आहे. सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स असतील तुम्हाला यामध्ये मिळून जातील. त्यानंतर टेस्ट सिरीज, नोट्स म्हणजे सगळं स्टडी मटेरियल तुम्हाला यामध्ये फ्रीली इन्क्लूड करून दिलेलं आहे. त्यानंतर लाईव्ह लेक्चर सुद्धा आपण घेणार आहे तुमचं टीचर सोबत इंटरॅक्शन होण्यासाठी. व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करून बघू शकता तुमच्या वेळेनुसार, ठीक आहे. आणि लेक्चर जर मिस झालं काही कारणास्तव तर ले ते लेक्चर पुन्हा अटेंड करू शकता. अशी आपली दहावीची बॅच आहे. याची प्राइस आहे पाच हजार रुपये. या बॅचची प्राइस आहे पाच हजार रुपये आणि या बॅचची व्हॅलिडिटी आहे एका वर्षाची, ठीक आहे. एका वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत तुम्हाला पाच हजार रुपये मध्ये ही बॅच मिळत आहे. लिमिटेड सीट्स आहेत, ऑनलाईन बॅच आहे, त्यामुळे भरपूर वेळ तुमचा वाचणार आहे, ठीक आहे. तर या बॅचला जॉईन करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि लगेचच आपली दहावीची बॅच तुम्ही जॉईन करायची आहे, ठीक आहे. तर आता बोलू आपण पुढं. चला, तर हे पाच सहा मुद्दे आहेत जे लिहिलेले आहेत, ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर आहे तुमचं आयडेंटिफाय क्लिअर गोल, ठीक आहे. तुम्हाला हॅबिट जी तुमची बॅड हॅबिट आहे त्याच्यापासून लांब जायचं आहे. बघा, भरपूर वेळा काय होतं की आपण विसरून जातो आपल्याला करायचं काय, ठीक आहे. समजा आता तुम्ही दहावीमध्ये एंटर केलं तर भरपूर सारे डिस्ट्रॅक्शन आहे, तुम्ही रेग्युलर राहत नाही किंवा आपण वेगळ्या फॉर्म मध्ये जातो, तर काय होतं आपण विसरून जातो आपल्याला नेमकं करायचंय काय, ठीक आहे. जर तुम्ही समजा तुम्ही दहावीमध्ये जाणार तर तुम्ही नववीमध्ये किंवा आफ्टर नाईन्थ म्हणजे नववी नंतर तुम्ही ठरवता की मला दहावीमध्ये इतके मार्क्स पाहिजेत, इतके मार्क्स मला मिळवायचे, ठीक आहे. तर आपण थोडं सुरुवातीला सिरियसली असतो, सिरियस घेतो, पण नंतर आपला हळूहळू जोश सगळा डाऊन होत जातो. तर तुमचं गोल तुमच्या माइंडमध्ये सतत क्लिअर पाहिजे, ठीक आहे. आणि सतत क्लिअर तेव्हाच राहणार जेव्हा तुम्ही त्याचा विचार सतत करणार आहे, ठीक आहे. तर तुमचं गोल तुम्हाला विसरायचं नाही. त्यानंतर सेट क्लिअर गोल, जसं आताच सांगितलं की तुम्हाला एक गोल ठेवायचा आहे. नसेल नसेल जर तुमचं गोल, तुमचं ध्येय नसेल तर ते पहिले ठरवा.
समजा उद्या उठून मला एखादी गोष्ट करायची, उठायचंय मला, उद्या उठायचं कशासाठी, उद्या उठून नेमकं करायचंय काय, ह्या गोष्टी क्लिअर पाहिजेत, तेव्हा आपल्या झोपताना डोक्यामध्ये राहणार आहे, ते आपल्याला सकाळी उठवणार आहे. ठीक आहे, चल उठ, तुला हे करायचंय, आज तू हे ठरवलेलं आहे. यासाठी गोल इम्पॉर्टंट असतं. त्यानंतर रिप्लेस विथ पॉझिटिव्ह हॅबिट्स. ठीक आहे, एखाद्या गोष्टीची सवय कधी लागते, जेव्हा ती गोष्ट आपण सतत करतो, सतत करतो, सतत करत राहतो, तेव्हा ती हॅबिट काय होते, बिल्ड होते. समजा आता एखादी बॅड हॅबिट, समजा तुम्ही बाहेरचं खूप खाता, आता तुम्ही दहावीमध्ये आहात, तुम्ही समजा बाहेरचं खूप खाता, तर तुम्हाला ते कंट्रोल करायचं आहे, रिप्लेस करायचंय. कसं, घरचं खा. आणि असं नाही म्हणणार की पूर्णच घरचं खा ते सोडून द्या, तसं नाही करायचं. बघा, समजा बाहेरचं खायचं टाळायचं आपल्याला, तर काय करायचं, एक आठवडाभर तुम्ही घरचं खायचं, म्हणजे संडे येतो त्या दिवशी तुम्ही बाहेरचं खाऊ शकता. असं प्लॅनिंग मॅनेज करा. ठीक आहे, थोडंसं प्लॅनिंग करायचंय, मॅनेजमेंट करायचंय आणि नंतर तसं इम्प्लिमेंट सुद्धा करायचं आहे. नंतर तुम्ही ट्रॅक प्रोग्रेस. समजा आता तुम्ही असं ठरवलं की एक आठवडाभर आपलं घरचं खायचंय आणि नंतर ऍज अ रिवॉर्ड म्हणून तुम्ही बाहेरचं खाऊ शकता, पण ते तुम्ही करताय का, का नुसतंच तुम्ही ते डोक्यामध्ये ठरवले आणि तुम्ही नुसतंच ठरवले, तर त्याचा उपयोग नाहीये. जर तुम्ही कुठलीही गोष्ट इम्प्लिमेंट करत नसाल तर त्याचा काडी मात्र उपयोग नाहीये. ठीक आहे, जर तुम्ही सात दिवस म्हणजे सहा दिवस तुम्ही घरचं खाताय, एक दिवस तुम्ही बाहेरचं खाताय, असं तुम्ही करत आहात, तर तुम्हाला ते ट्रॅक करायचं की असं होतंय का जे मी ठरवलेलं आहे ते. ठीक आहे, जर होत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, नसेल होत तर तुम्हाला अजून ट्राय करायची गरज आहे. त्यानंतर सीक सपोर्ट. ठीक आहे, समजा तुम्ही खूप डिस्ट्रॅक्ट होताय, समजा तुमचं डिस्ट्रॅक्शन वाढले, आता या वयामध्ये होतं ते नॉर्मल आहे, तर ते डिस्ट्रॅक्शन पासून लांब कसं राहायचं किंवा कमी कसं करायचं, सतत तेच डोक्यामध्ये चालत राहिल्यानंतर आपण सगळ्या गोष्टी विसरून जातो, एक वेगळ्याच फॉर्म मध्ये जातो. तर याबद्दल तुम्ही बोलू शकता कोणासोबत तरी, अशा व्यक्तीसोबत जो तुम्हाला समजून घेतो, तुमचे आई वडील असतील, फ्रेंड असतील किंवा मोठा भाऊ बहिणींच्या सोबत तुम्ही बोलू शकता, जे तुम्हाला सपोर्टिव्ह वाटतात अशा लोकांबद्दल तुम्ही बोलू शकता. याच्याबद्दल मी एक्झाम्पल देते प्रत्येक तुमच्या या टिपचं. ठीक आहे, बी पेशन्स. समजा आता एखादी गोष्ट आपण ठरवली, जसं आपण प्रत्येक वेळी काय करतो, नवीन वर्ष येणार असेल तेव्हा आपण एक काय करतो, एक संकल्प करतो की मला हे करायचंय, पण तो संकल्प फक्त संकल्पच राहतो. ठीक आहे, तो कधी खऱ्यामध्ये अंमलबजावणी त्याच्यावरती होत नाही. तर आपण काय म्हणतो, जाऊ द्या, नंतर नंतर पुन्हा नवीन वर्ष सुरू होतं तेव्हा आपण म्हणतो यार ठीक आहे, माझ्यासाठी हे संकल्प वगैरे पाळणं होत नाही, सोडून देतो. म्हणजे काय, आपल्या पण पेशन्स नाही. तर एखादी सवय लागायला जेवढा वेळ लागतो तेवढ्यापेक्षा जास्त वेळ लागतो सवय सुटण्यासाठी. तर तुम्हाला हे माइंड मध्ये क्लिअर करायचंय. ठीक आहे, समजा जर तुम्ही चहा पित नसाल, चहाची सवय लागली तर चहाची सवय मोडण्यासाठी तुम्हाला वेळ लागणार आहे. सवय लागायला वेळ लागत नाही, सवय मोडायला वेळ लागतो.
हे क्लिअर करा. आणि होणार आहे, जर एखादी गोष्ट तुम्ही ठरवली तर ती होणार आहे, तुमच्या डोक्यामध्ये क्लिअर पाहिजे. त्यासाठी पेशन्स लागतात. ठीक आहे, आपल्यामध्ये पेशन्स खूप कमी होत चालले, कारण आपण काय, आपण सतत मोबाईल बघतो, रील्स बघतो, तर आपल्याला काय झालं, आपल्याला इन्स्टंट डोपामाइनची सवय लागलेली आहे. डोपामाइन हे हार्मोन आहे, हॅपी हार्मोन, जे रिलीज झाल्यानंतर आपल्याला काय वाटतं, हॅपी हॅपी वाटतं. ठीक आहे, तर सतत आपल्याला सवय झालेली आहे काहीतरी कन्झ्युम करायची, आपलं डोकं रिकामं राहत नाही. ठीक आहे, तर तुम्हाला पेशन्स राहायचं, पेशन्स ठेवायचे स्वतःमध्ये की आज नाही, उद्या नाही, परवा नाही, दहा दिवसानंतर नाही, एका महिन्यानंतर नाही, पण सवय मोडणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला स्वतःला समजवायचंय. त्यानंतर रिवॉर्ड your self. जर तुम्ही यशस्वी ठरला तर तो खूप मोठा बेनिफिट झाला, खूप मोठा तो रिवॉर्ड तुम्ही स्वतःसाठी घेऊ शकता. समजा तुम्ही ठरवलं की ही गोष्ट मला नाही करायची आणि तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेसफुल झालात तर तुम्ही स्वतःला ऍज अ रिवॉर्ड म्हणून काही सुद्धा देऊ शकता, स्वतःसाठी घेऊ शकता. ठीक आहे, समजा आता चहाची सवय आहे, चहाची सवय आहे मला, मला, मला मोडायची ती सवय, तर मी कशी मोडू शकते? मी काय करेल, जर मी दिवसाला दोन कप चहा पिते तर मी काय करेल, एक कप करेल, नंतर हळूहळू मी अर्धा कप करेल, नंतर मी एका दिवसाआड काय करेल, चहा घेईल. तर अशी सवय मोडते. ठीक आहे, डिरेक्टली मी चहाच बंद केला तर त्याची क्रेविंग मला जास्त होते. बघा, ही सायकोलॉजी आहे. डिरेक्टली जर तुम्ही एखादी गोष्ट बंद केली तर तिची क्रेविंग जास्त होते, जास्त वाढते. समजा तुम्हीच एक्झाम्पल घ्या, तुम्ही इंस्टाग्राम, युट्यूब, फेसबुक सगळं चालवता. समजा तुम्ही ठरवलं की आता इंस्टाग्राम मध्ये खूप वेळ जातो, अभ्यास होत नाही, तर मी इंस्टाग्राम उडून टाकतो. तर काय होतं, तिसऱ्याच दिवशी आपण इन्स्टॉल करतो आणि जे दोन दिवसाची कसर होती ती बाकी सगळी काढून टाकतो. हे खूप रिलेटेबल एक्झाम्पल झालं. तर तुम्हाला काय करायचं आहे, हळूहळू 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 कमी करायचं आहे, जे की मेथड आहे. ठीक आहे, कुठलीही गोष्ट कमी करण्यासाठी एक मेथड आहे, प्रॉपर मेथड आहे, ती तुम्हाला यूज करायची आहे. ठीक आहे, हळूहळू तुम्हाला गोष्टी कमी करायच्या आहेत. ठीक आहे, आणि जर तुम्ही सक्सेसफुल ठरलात तर तुम्हाला स्वतःला रिवॉर्ड सुद्धा करायचं आहे आणि तो गरजेचा आहे आणि तुम्ही डिझर्व सुद्धा करता. ठीक आहे, तर हॅबिट आपल्याला अशा प्रकारे मोडायच्या आहेत. हॅबिट कुठल्या आहेत ते सांगितले आहेत, कशा तुम्ही त्या कमी करायच्या आहेत. सगळ्यात अगोदर कमी करायच्यात, नंतर अजून थोड्या कमी करायच्यात, नंतर शेवटी बंद करायच्यात. ही झाली प्रोसेस. ठीक आहे, तर अशा प्रकारे आज आपण बघितलं की हॅबिट कशी ब्रेक करायची, बॅड हॅबिट्स. ठीक आहे, तर जर हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर तुमच्या फ्रेंड सोबत शेअर करा आणि तुम्ही सुद्धा लाईक करायचा आहे जर तुम्हाला व्हिडिओ हेल्पफुल वाटला तर. असे बरेच व्हिडिओ आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलवरती आहेत अवेलेबल, जे तुम्ही बघू शकता, तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. ठीक आहे, तर आजसाठी आपण इथंच थांबतोय. आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे, आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. Thank you, bye.